जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते साठ कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन. शहादा तालुक्यातील उत्तर व पूर्व भागातील ग्रामीण भागात साठ कोटी रुपयाच्या विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यात दळणवळणासाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण, पेव्हर ब्लॉक बसवून सुशोभीकरण करण्यासह नवीन वीज उपकेंद्राच्या लोकार्पण व भूमिपूजनाचा समावेश आहे. तालुक्यातील लोणखेडा गाव अंतर्गत काँक्रीट रस्ता, अमोदा गाव अंतर्गत काँक्रीट रस्ता, तलावडी गाव अंतर्गत काँक्रीट रस्ता, अंबापूर गाव अंतर्गत काँक्रीट रस्ता, तसेच नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू व सुरक्षा किटचे वाटप झाले. खेडदिगर ते बिलाडी तश रस्त्याचे भूमिपूजन, घोडलेपाडा गावांतर्गत काँक्रीट रस्त्याचे भूमिपूजन, चांदसैली नवीन सब स्टेशनचे भूमिपूजन, तसेच चांदसैली येथे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू व सुरक्षा किटचे वाटप, लंगडी भवानी गावात हनुमान मंदिरासमोर पेव्हर ब्लॉकचे कामाचे भूमिपूजन, घोटाळी येथे पुलाचे भूमिपूजन व नवीन सिंगल फेज डीपीचे लोकार्पण अशा साठ कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, तालुका अध्यक्ष नितीन पाटील, माजी जिप सदस्य सुनील चव्हाण, विनोद जैन, डॉक्टर विजय चौधरी, प्रियांक पाटील, संजय पाटील, नामदेव वळवी, संजय भामरे, अर्जुन पावरा, गोपाल पावरा, संदीप भामरे, प्रशांत कुलकर्णी, संजय माळी, मुकेश माळी, सुनील चव्हाण, पिंटू बागुल, सुभाष वाघ, नवनाथ वाघ, हिरालाल पाटील, शशिकांत पाटील, परमेश सोनवणे, जितेंद्र पवार, विनोद ठाकरे, हसरत पटले, गोपाळ पावरा, सागर अहेर, शांतीलाल पाटील, मोहन आवासे, संजय खर्डे, निलेश पावरा, कमल पावरा, प्रशांत पटले, रवी पाडवी, मनीष पवार, शरद साळुंखे, साबरसिंग पावरा, देवसिंग पावरा, विजय पाडवी, अमित पाडवी, हर्षद पाटील, राहुल मोते, दिलवर पावरा, वैभव सोनार, सागर नाईक, दिलीप नाईक, अर्जुन काळे, विश्वास ठाकरे, सागर जाधव, विठ्ठल ठाकरे, लगान पावरा, छोटू शिवदे, भारत पावरा, प्रमोद भामरे, राहुल पवार, किरण भंडारी, दंगल सोनवणे, सत्तर ठाकरे, अनिल बर्डे, भारत हेर, मनिलाल सूर्यवंशी, योगेश पाटील, प्रकाश वाघ, बापू सोनार, भारत महाराज, किशोर मराठे, छोटू शिंदे, रमेश पावरा व सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.